Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. आज वाहतूक संघटना संयुक्त महासंघातर्फे माननीय जिल्हाधिकारी सोलापूर तसेच माननीय पोलीस उपायुक्त वाहतूक शाखा यांना ई चलन प्रलंबित दंड तडजोडीबाबत महासंघाच्या वतीने प्रदेशाध्यक्ष रियाज सय्यद यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाद्वारे महत्त्वपूर्ण निवेदन सादर करण्यात आले. 2025 या वर्षभरात सोलापुरात एकूण चार लोक अदालतींचे आयोजन करण्यात आले असून त्यापैकी तीन लोक अदालती यशस्वीपणे संपन्न झाल्या आहेत. आगामी लोक अदालत दिनांक 13 डिसेंबर 2025 रोजी होणार असून या लोक अदालतमध्ये ई चलन प्रलंबित दंडाची तडजोड, सवलत आणि दंड कमी करण्याबाबत महासंघाने मागणी केली आहे. महासंघाचे पदाधिकारी आणि चालक प्रतिनिधींनी जिल्हा प्रशासन आणि वाहतूक विभागाकडे पुढील बाबींची मागणी केली आहे. ई चलन प्रलंबित दंड तडजोडी प्रक्रियेला लोक अदालतमध्ये समाविष्ट करणे, आर्थिक अडचणीत असलेल्या रिक्षा आणि टॅक्सी चालकांना दंडात सवलत देणे, प्रलंबित प्रकरणे कमी करून चालकांना न्याय मिळवून देणे. या निवेदनाद्वारे सोलापुरातील हजारो चालकांच्या न्यायाच्या लढ्याला प्रशासनाकडून सकारात्मक प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा महासंघाने व्यक्त केली आहे. याप्रसंगी प्रदीप शिंगे, इम्रान शेख, तुफान शेख, इरफान कल्याणी, रमेश बनसोडे, इर्शाद शेख, मनोहर खांडेकर, शंकर राऊत, सरफराज बागवान, इलाही कुरेशी, लाडजी नदाफ, इलियास सिद्दीकी, राजू सिद्धगणे, फयाज काजी, अशफाक शेख, नागेश वाघमारे, मुजम्मिल शेख, अशोक बनसोडे, हनोक रावडे, मोहसिन बागवान, असलम शेख आणि असंख्य चालक उपस्थित होते.
जय हिंद. ना कोणत्या पक्षाचं, ना कोणत्या धर्माचा, महासंघ फक्त चालकांचा. आज दिनांक 10 डिसेंबर 2025. माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आज निवेदन देण्याचा विषय म्हणजे प्रलंबित जे ई चलन, फोटोशूट ई चलन चालकांवर आहे, ते फोटोशूट ई चलनचे जे दंड आहे त्या दंडामध्ये सूट मिळावी. येणाऱ्या 13 तारखेला, 13 डिसेंबर 2025 रोजी महालोक अदालतचे आयोजन करण्यात आलेले आहे आणि 2025ची लास्ट महालोक अदालत आहे. तर आमच्या महासंघातर्फे माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन आहे की आम्ही गेल्या कित्येक महिन्यापासून सतत पाठपुरावा करत आहे आणि निवेदने दिलेले आहे की वाहतूक शाखेला आपण एक समज देऊन वाहतूक शाखेसंदर्भात लोक अदालतमध्ये एक ज्युडिशियल प्रतिनिधी आणि जिल्हाधिकारी कार्यालयाचा प्रतिनिधी तिथं नेमणूक करून जे चालक तिथं आपला दंडची तडजोड करण्यासाठी येणार आहे त्यांना त्या दंडामध्ये सवलत मिळावी आणि त्या दंडामध्ये सूट मिळावी, यासाठी आम्ही सातत्याने महासंघामार्फत जिल्हाधिकारी कार्यालयाला आणि माननीय उपायुक्त गौहर हसन साहेबांना आणि वाहतूक शाखेला कंटिन्यू आम्ही सतत ते निवेदन वगैरे दिलेले, तरी पण आज तक कोणताही निर्णय त्यावर लागलेला नाही. त्यासाठीच आज खास करून सर्व रिक्षा चालक बांधव आणि सोलापुरातील मोठ्या प्रमाणात इथं हजर झाले आणि साहेबांना निवेदन दिलेले. आणि एकच गोष्ट आम्ही एक ठामपणे सांगत आहे की जे प्रलंबित दंड आहे त्या दंडामध्ये आम्हाला सूट मिळावी, तडजोडमध्ये आम्हाला सूट मिळणे गरजेचं आहे. का म्हणजे लोक अदालतच्या जे ध्येय आहे ते ध्येयच हे की जे पण पक्षकार आहेत त्या पक्षकाराला तडजोड व्हावी आणि तडजोडमधून त्यांना सवलत मिळावी, यासाठी लोक अदालत लागते. पण गेल्या 3 लोक अदालत आणि त्यामागील गेल्या वर्षाची मागील लोक अदालतमध्ये आज तगायत एकही रुपयाचा तडजोड म्हणून माफी रिक्षा चालकांना किंवा बाकीच्या चालकांना मिळाली नाही. तर ह्यासाठीच महासंघ ठामपणे हे 13 डिसेंबरची लोक अदालतमध्ये तडजोडी म्हणून रिक्षा चालकांना आणि बाकी सर्व चालकांना मदत करून आणि त्यांच्या तडजोड करून त्यांना दंड कमी करण्यात यावा, अन्यथा आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्याची तयारीत आहे. आणि हेच आम्ही दाखवून दिलेलं आहे माननीय जिल्हाधिकारी साहेबांना. आणि येणाऱ्या काळात जर तुम्ही तडजोडीच्या नावाने लोक अदालत भरवत असेल तर एकही चालक लोक अदालतमध्ये हजर होणार नाही, अशी गवाही आम्ही सर्व महासंघातर्फे चालकांतर्फे देत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.